मुस्लिम धर्मातला पवित्र रमजान महिना सध्या सुरू असून या महिन्यात मुस्लिम बांधव एक महिन्याचे रोजे करतात. यानिमित्त राज्याचे कामगार आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वतीनं मुंबईत काल इस्लाम जिमखाना इथं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभाला मान्यवरांसह मुस्लिम बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री मोहम्मद आरिफ नसीम खान, राज्यमंत्री फौजिया खान, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष मुनाफ हकीम, हबीब फकीह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी रोजा इफ्तारनंतर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. परदेशांमधल्या अर्थव्यवस्था.